मी रामदास दिगंबर भाकरे गडगेकर.
आपली काय मागणी घेऊन आपण आज कलेक्टर साहेबांकडे निवेदन द्यायला आला?
नायगाव तालुक्यातील 54 लाभार्थ्याचे 32 लाख रुपये अनुदान रखडलेलं आहे. साहेबांनी 15 दिवसाच्या आत लाभार्थ्याच्या खात्यामध्ये वर्ग करतो म्हणून सांगितल्यानंतर आम्ही आमरण उपोषण आज माघार घेतलेला आहे.
नेमका विषय जनतेला कळण्यासाठी प्रकरण काय आहे ते खुलं सांगा.
54 लाभार्थ्याचे 40 गावातून पाणी पुरवठा पाणी पाजवलेले आहेत पूर्ण नागरिकांना. त्या नागरिकाच्या जे अधिग्रहणचे पैसे दर महिने 18,000 रुपये मिळतात त्याचा मोबदला करता आम्ही या ठिकाणी आमरण उपोषणाला बसलो होतो.
मग कलेक्टर साहेबांनी आपल्याला काय आश्वासन दिले?
15 दिवसाच्या आत वर्ग खात्यामध्ये करतो असं आश्वासन दिलेलं आहे.
हे प्रकरण साधारणतः किती महिना म्हणजे किती वर्षापूर्वीचं आहे का महिन्यापूर्वीचं आहे?
हे प्रकरण 19 महिन्यापासून पैसे रखडलेले आहेत. 19 महिने.
यामध्ये किती गावांचा समावेश आहे?
42 गावचा समावेश आहे आणि 54 लाभार्थी आहेत.
बाकी सगळेजण आलेत का आज?
या ठिकाणी 42 लाभार्थी उपस्थित आहेत समजा.
जर आपली मागणी पूर्ण नाही झाली तर आपलं पुढचं पाऊल काय असेल?
या ठिकाणी 15 दिवसाच्या नंतर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणास बसणार, पण या ठिकाणी पूर्ण लाभार्थ्यांना न्याय मिळवून देणारच.
सर बोला.
मी उपसरपंच कैलास सदाशिव जाधव, राहणार केदारवडगाव. नायगाव तहसीलने 2021-22 या वर्षासाठी तहसीलदार, गटविकास अधिकारी यांनी पाणी टंचाई निवारणासाठी 54 तालुक्यामध्ये 54 बोर विहीर अधिग्रहण केले होते तालुक्यामध्ये. त्या अधिग्रहणाचे अनुदान गेले 19 महिन्यापासून शासनानं दिले नाही. त्यासाठी आम्ही मागं दोन वेळेस उपोषण केलो, न्याय भेटला नव्हता. मग अजून पुन्हा 17 सप्टेंबर या दिवशीचा औचित्य साधून आम्ही उपोषणाचा इशारा दिला होता. तरी पण आम्हाला आज उपजिल्हाधिकारी साहेबांनी विनंती केली की बुवा आम्ही हे 15 दिवसामध्ये संबंधित लाभार्थ्याच्या खात्यामध्ये पैसे जमा करू आणि तुम्ही उपोषणाला बसू नका. आणि खासदार साहेबांच्या माध्यमातून पण आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. म्हणून आजचं आम्ही उपोषण माघार घेतल्या आणि ह्याच्या पुढेही समजा लाभार्थ्यांना न्याय भेटला नाही तर आम्ही उपोषण चालूच ठेवू आणि लोकशाहीच्या मार्गाने आंदोलन चालू ठेवू.
मी शिवाजी शेषराव पाटील शिंदे, पळसगावकर. नायगाव तालुक्यातील बोर व विहीर अधिग्रहणचे 54 लाभार्थी गेल्या 19 महिन्यापासून हे गावासाठी पाणी उपलब्ध करून दिलेले आहेत आणि 19 महिने झालं शासनानं आमचं अनुदान रोखून ठेवलेलं आहे. म्हणून सर्व लाभार्थ्यांना घेऊन कैलास पाटील जाधव आणि रामदास पाटील भाकरे यांच्या माध्यमातून जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड येथे उपोषणासाठी आम्ही आलेलो होतो. पण जिल्हाधिकारी निवासी अधिकारी साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलं आणि जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर साहेबांनी कलेक्टर साहेबांशी बोलणं करून येत्या 15 दिवसामध्ये लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पैसे देण्याचं आश्वासित केल्यामुळं आमचं आजचं जे उपोषण होतं ते आम्ही या ठिकाणी माघार घेत आहोत.
जर 15 दिवसामध्ये आपल्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर आपलं पुढचं पाऊल काय असेल?
पुढचं पाऊल याच्याही पेक्षा सर्व 54चे 54 लाभार्थी या ठिकाणी येऊन आम्ही आमरण उपोषणास पुन्हा आम्ही बसू आणि या सर्व लाभार्थ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही तत्पर राहू, एवढंच या ठिकाणी आश्वासित करतो.
रघुनाथ शिंदे, राहणार अंतरगाव, तालुका नायगाव. ह्या ज्या वेळेस सगळ्या टोटल 54 गावच्या सरपंच साहेबानं आम्हाला ठराव देऊन जनतेला पाणी पाजवायला लावलं आणि ते रातवा फाटवा आम्ही त्यांची सेवा केली आणि सेवा करून या शिंदे साहेबानं, गजानन शिंदे साहेबानं हे आज आमच्यावर अन्याय करून त्याची बदली झाली, ते निघून गेले आणि आता आम्हाला इथं 10-10 वेळेस या कलेक्टर ऑफिसमोर यावं लागालं आहे. म्हणजे आमच्या शेतकऱ्याला काय कायदा काही आहेच का नाही? आमचं म्हणणं असं आहे,
शेतीचं पाणी
शेतीचं पाणी लोकांना पाजिलं, लोकांना पाजून बिलं घरातून भरल्या गेली, लाईट बिलं. त्यानंतर हे दखलच घ्यायला तयार नको गजानन शिंदे साहेब.
किती वर्षापासून,
त्यानंतर SD साहेबांना आज साहेबाच्या म्हणण्याप्रमाणे आज दखल घेऊन 10 ते 15 दिवसामध्ये हे काम करण्यास सांगितले आहे.
किती वर्षापासूनचं, किती वर्षापासूनचं बिल आहे?
अनुदान नाही, आपलं कष्टाचं पाणी आहे. हे कमीत कमी आता 2 वर्ष व्हाले त्याला. हे आत्ताचं 21-22चं घराणं आहे.
अनुदान रोखले.
हे अनुदान नाही, आमच्या कामाचा मोबदला आहे.
तर पुढची भूमिका काय असेल?
पुढची काय नाही, असं म्हणजे कसं आमच्या कष्टाला जर आम्हाला येणं जर ओळखीणार नाही तर आम्ही आम्हाला उपोषण अजून याच्या पुढे घेऊ.